नमस्कार मित्रांनो, आज आपण मीन लग्नासाठी वक्री शनीचं गोचर आणि इतर ग्रहांचा कॉम्बिनेशन यांचं फलित बघणार आहोत. मीन लग्न म्हटलं की आधीचच भावूक, संवेदनशील, थोडं जास्तच दुसऱ्यांसाठी जगणारं असं हे व्यक्तिमत्व. या काळात या ग्रहांची मांडणी त्यांना काय शिकवते, काय संधी देते आणि कुठून आव्हान उभं करतात ते बघूया. मीन लग्नाचे जातक स्वभावताच भावनिक, दयाळू, परोपकारी, धार्मिक वृत्तीचे असतात. अध्यात्म, धर्मकार्य, समाजकार्य तसेच इतरांना मदत करण्याची वृत्ती दिसून येते. पण कधीकधी काय होतं आहे, हे जास्त भावनिक असल्याने त्यांची निर्णय क्षमता मात्र कमी होते. मीन लग्नासाठी कारक आणि मारक ग्रह, कारक ग्रह आहे गुरु, लग्नेश आणि दशमेश, चंद्र त्रिकोणाधिपती म्हणून, मंगळ भाग्येश आणि द्वितीयेश मारक ग्रह, बुध हा कुटुंब सुखाचा व सप्तम भावाचा स्वामी, शनी लाभेश आणि व्ययेश म्हणून बाधक ग्रह मकर लग्न असल्याने बाधक भाव हा लाभभाव आहे. आज आपण मीन लग्नाच्या जातकांसाठी चालू गोचरी ग्रहांचे परिणाम पाहणार आहोत. सध्या शनी तुमच्या स्वतःच्या लग्नात बसलेले आहेत, तेही वक्री अवस्थेत. म्हणजे काय होतं तर स्वतःच्या निर्णयांमध्ये गोंधळ, वारंवार आत्मपरीक्षण, मी योग्य करतोय की चुकतोय असं सतत मनात फिरत राहतं. एक प्रकारचा मानसिक जडत्व, मानसिक भार. पण याच शनीमुळे तुम्हाला संयम, जबाबदारी आणि परिश्रमाची खरी जाण होते. आता गुरु तुमच्या चौथ्या भावात गेलेले आहेत. घर, जमीन, जुमला, कुटुंब याकडे लक्ष दिलं जाईल. आईच्या तब्येतीची मात्र विशेष काळजी घ्यायला हवी. हं. काही जणांना घर खरेदी, घरात बदल किंवा रिनोव्हेशन याचा विचार करण्याची शक्यता वाटते. पण गुरु आणि शनि यामध्ये केंद्र संबंध असल्यामुळे समाजात तुमची प्रतिष्ठा मात्र टिकूनच राहील. मंगळ सातव्या भावात म्हणजे पती पत्नी स्थानाच्या संबंधित घरात, त्यामुळे नातेसंबंधात थोडा उग्रपणा, चिडचिड जाणवू शकते. विवाहितांना जोडीदाराशी छोट्या गोष्टीवरून मतभेद होण्याची शक्यता वाटते. अविवाहितांना मंगळामुळे लग्नाचे प्रयत्न होतील, पण लग्न काही पटकन जमणार नाही. जोडीदार निवडताना थोडासा गोंधळही वाढेल. बुध पंचम भावात आहे. विद्यार्थी वर्गाला हे खूप चांगले दिवस आहे. अभ्यासात लक्ष द्या, तरी पण नवीन गोष्टीची संधी देखील मिळणार आहे. तुमची क्रिएटिव्हिटी देखील वाढणार आहे. पण बुध कधीकधी मन डळमळीत करतो, त्यामुळे एकाग्रता ठेवायला हवी. राहू 12व्या भावात आणि केतू 6व्या भावात. हा एक क्लासिक योग आहे. खर्च वाढतो, झोपेमध्ये त्रास होतो, परदेश प्रवासाची संधी मिळते, पण त्यासाठी खर्च मात्र खूप येईल. केतू षष्ठ स्थानात असल्याने नोकरीमध्ये स्पर्धा राहील. कोर्ट, कचेऱ्या, आरोग्य या संबंधित छोटे मोठे त्रास हे होत राहणार. विद्यार्थी अभ्यासात प्रगती, पण सातत्य हवे. शिष्यवृत्ती किंवा परदेशात शिकण्याची संधी पण मिळते. नोकरदार वर्गांसाठी सरकारी नोकरीत असल्यास बढतीची शक्यता, नवीन सन्मान मिळू शकतो. खाजगी नोकरीत मात्र दबाव, बदलाची शक्यता. व्यावसायिक असलेल्या लोकांसाठी भागीदारीत तणाव राहील, मतभेद होतील. स्वतंत्र व्यवसाय करणाऱ्यांना गुरुची साथ आहे, पण आर्थिक निर्णय काटेकोरपणे व्यवस्थित विचार करून घेणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. महिला वर्ग जो अविवाहित आहे त्यांना योग्य जोडीदार निवडताना संयम ठेवावा लागेल. विवाहित महिलांनी कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःच्या तब्येतीकडेही लक्ष दिलं पाहिजे. राजकीय आणि धार्मिक व समाजकारण करणाऱ्या ज्या मीन लग्नाच्या व्यक्ती आहेत त्यांना शनी व गुरुचा केंद्रयोग तुमचा लौकिक टिकवेल, समाजात आदर मिळेल, पण विरोध वाढेल. संयम ठेवणं अत्यंत आवश्यक. सिनियर सिटीजन्स, ज्येष्ठ नागरिकांनी आपली हाडे सांधे जपली पाहिजेत. पोटाचे विकारही वाढू शकतात, त्यामुळे खाणे पिणे यावर कंट्रोल ठेवला पाहिजे. आरोग्याची काळजी घ्या. धार्मिक प्रवास आपला जप उपासनेतून होणार आहे आणि त्यामुळे मानसिक शांतीही नक्कीच मिळेल. आर्थिकदृष्ट्या हा काळ खर्चिक आहे. पैशाचे नियोजन नीट करावे लागेल. सामाजिकदृष्ट्या मीन लग्नवाल्यांचा दर्जा उंचावेल. कौटुंबिकदृष्ट्या थोडा तणाव राहील, पण धार्मिक कार्यात मन रमवण्याचे समाधान मिळेल. आता एक महत्त्वाचा मुद्दा, मीन लग्न असल्यांसाठी शनीची महादशा आणि तोही शनि वक्री असेल आहेच हा, तर हा काळ तुम्हाला जबाबदारी घ्यायला शिकवतो. अपूर्ण कामे पुन्हा समोर आणून ठेवतो. थोडे जास्त परिश्रम घ्यावे लागतील, पण हा शनी तुम्हाला दीर्घकाळापर्यंत स्थैर्य देईल. म्हणून मित्रांनो, मीन लग्नाच्या जातकांसाठी हा काळ काय सांगतो? संघर्ष आहे, पण संघर्षातून मिळणारं यश स्थिर आणि टिकाऊ असणार आहे. काळजी करू नका. तुमचं काय मत आहे? तुमच्या आयुष्यात हे गोचर लागू होतं आहे का? तुमच्या अनुभवाबद्दल कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढच्या व्हिडिओत आपण आणखी नवीन व्हिडिओवर चर्चा करू. धन्यवाद. माझ्या Durva Astro चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपल्या मित्र, कुटुंब, नातेवाईक यांना हे व्हिडिओ शेअर करा. हे व्हिडिओ बघताना हे लग्नाचे आहे हे विसरू नका. तुमचा चंद्र ह्या लग्नाच्या व्यतिरिक्त जर वेगळा असेल तर तेही बघा. उदाहरणार्थ मीन लग्न वृषभ रास असेल तर तुम्हाला मीन लग्नाचाही व्हिडिओ बघणं गरजेचं आहे आणि वृषभ लग्नाचाही व्हिडिओ गरजेचा आहे, व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. म्हणून मित्रांनो, लग्न आणि चंद्र ह्या दोन्ही राशींप्रमाणे हे व्हिडिओ बघितले तर आपले कॉम्बिनेशन परफेक्ट दिसून येईल. धन्यवाद.